नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. महाराष्ट्रातील विदर्भामध्ये व्हीआयपी मतदारसंघ म्हणजेच नागपूर मतदारसंघ आणि या नागपूर मतदारसंघामध्ये जबरदस्त अशी लढत आपल्याला पाहायला मिळेल. नागपुरामध्ये गडकरी विरुद्ध ठाकरे अशी लढत होणार आहे. नागपुरातून काँग्रेसने श्रीमान विकास ठाकरे यांना श्रीमान नितीन गडकरी यांच्या विरोधात उतरवून लढत एकतर्फी होणार नाही हे आधीच स्पष्ट केलेले आहे. या अशा नागपूर मतदारसंघामध्ये इतिहासाच्या पानावर काय घडलं ते देखील आपण पाहू. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये अस्तित्वात आलेल्या या मतदारसंघात अनुसयाबाई पहिल्यांदा खासदार झाल्या. एकोणीसशे छप्पनचा विचार केला तर एकोणीसशे छप्पनमध्ये त्या पुन्हा निवडून आल्या. एकोणीसशे बासष्टमध्ये माधव श्रीहरी अणे यांनी अपक्ष उमेदवारी म्हणून निवडणूक लढवली आणि ते विजयी देखील झाले होते. एकोणीसशे सदुसष्टमध्ये पुन्हा काँग्रेसने या जागेवर विजय मिळवला, तेव्हा वेगळ्या विदर्भाच्या चळवळीने जोर धरला होता आणि काँग्रेसने पुन्हा सत्तेच्या बाहेर गेली होती. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये विदर्भवादी नेते जांबुतराव धोटे यांनी विजय मिळवला आणि एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये ते पराभूत झाले होते. एकोणीसशे ऐंशीचा विचार केला तर एकोणीसशे ऐंशीमध्ये त्यांना पुन्हा विजय मिळवला आणि या जागेवर आतापर्यंत आपण जर विचार केला तर काँग्रेसने बारा वेळा विजय मिळवला होता. तर संघाचे मुख्यालय असूनसुद्धा भाजपने चार वेळा विजय मिळवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये नागपूर मतदारसंघामध्ये काय घडलं ते देखील आपण पाहू. आतापर्यंतची निवडणुकीचा जर आकडेवारी आपण पाहिली तर मुख्य लढत ही भाजप आणि काँग्रेसमध्येच झाल्याचं आपल्याला दिसून येते. असं असलं तरी तिसऱ्या क्रमांकाच्या उमेदवारालाही चांगले मतं मिळाल्याचे आपल्याला पाह पाहता येईल. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अगदी दोन महिन्याच्या कालावधीत प्रचार करूनसुद्धा काँग्रेसचे नाना पटोले यांना चार लाखापेक्षा जास्त म मते मिळाली होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आपच्या उमेदवार अंजली दमानिया यांनी चांगले मते घेतल्याचं आपण पाहिलं. संघाचं मुख्यालय असून देखील इथे कायमच भाजपचा पराभव होत आला आहे. आधीच्या काळात भाजपचे उमेदवार पराभूत व्हायलाच निवडणूक लढते अशी देखील एक मन प्रचलित होती. आता मात्र भाजप उमेदवार त्वेषाने निवडणूक लढतात आणि जिंकतात सुद्धा. काँग्रेसने तुल्यबळ उमेदवार न देणे हे एक भाजपच्या विजयाचं एकमेव कारण मानलं जातं. निवडणुकीच्या ऐन तोंडावर तिकीट देतात आणि तेवढ्याच वेळात काँग्रेसच्या उमेदवारांना लढतसुद्धा द्यावी लागते. पण आता दोन हजार चोवीसच्या नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये जबरदस्त अशी लढत आपण यावेळेस पा पाहणार आहोत. कोण आहेत विकास ठाकरे? तर हे स्थानिक नेते आणि नागपूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष आहेत.
आता बघा, एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये ते काँग्रेस पक्षाचे सदस्य झाले. त्यानंतर विद्यार्थी काँग्रेस, युवक काँ काँग्रेस, नागपूर शहर काँग्रेस असा त्यांचा प्रवास आपल्याला पाहायला मिळते. नागपूर महापालिकेत दोन हजार दोन साली नगरसेवक झाले आणि दोन हजार दोन ते दोन हजार पाच या पहिल्याच टर्ममध्ये त्यांना नागपूर महापालिकेचे महापौर पद देखील मिळाले होते. दोन हजार दहामध्ये नागपूर महापालिकेत भाजपच्या सरकारमध्ये त्यांनी विरोधी पक्षनेता म्हणून काम देखील पाहिलं आहे. ते दोन हजार चौदापासून नागपूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष आहेत आणि दोन हजार एकोणीसमध्ये ते पहिल्यांदाच आमदार झाले आणि आता थेट त्यांनी खासदारकी मिळवलीसुद्धा आहे आणि लढणारसुद्धा आहे. नितीन गडकरी यांचा जर विचार केला तर ते दोन हजार चौदापासून नागपूरचे खासदार आहेत. केंद्रीय म मंत्रिमंडळातही त्यांचं स्थान अतिशय महत्त्वाचं आहे. भारतात रस्ते बांधणीच्या कामात ते कायमच अग्रेसर आहेत, तरी त्यांचं प्रतिबिंब नागपूर शहरात दिसत नाही असे स्थानिक लोकांमध्ये चर्चा पाहायला मिळते. नागपुरात अनेक नवीन रस्ते तयार झाले आहेत, फ्लायओव्हर तयार झाले आहेत, मेट्रोही जोमात धावत आहे आणि रस्त्याचं सिमेंटीकरणही होत आहे. असं असले तरी रस्त्याची जी समस्या आहे नागपूरमधली ते सुटता सुटत नाही असं स्थानिकाचं म्हणणं आहे. आणि तसेच रोजगाराची समस्या आवासून उभी आहे. नेमकी लढत कशी होणार आहे हे देखील आता बघा. कुणबी चेहरा, शहरातल्या खाचखळग्याची माहिती असणारा स्थानिक नेता, दांडगा राजकीय अनुभव आणि पक्ष संघटनेवर पकड आणि नागपूरातल्या सही विधानसभा मतदारसंघात जनसंपर्क, जातीय समीकरण या सगळ्या साच्यात विकास ठाकरे फिट बसतात. ही आता काँग्रेसची जमेची बाजू आपल्याला इथं या ठिकाणी पाहायला मिळते. पण दुसरीकडे नागपुरातल्या जातीय समीकरणामध्ये फिट बसत नसतानाही सलग दोन टर्म खासदार राहिलेल्या नितीन गडकरीचं तगडं आव्हान विकास ठाकरेसमोर आहे हे आपल्याला पाहायला मिळते. विरोधातील नेतेही ज्यांना विरोध करत नाही, म्हणजे विरोध करताना दिसतसुद्धा नाही असे नितीन गडकरी साहेबाचं व्यक्तिमत्व आहे. शिवाय रस्ते, मेट्रो, उड्डाणपूल असा दृश्य स्वरूपातील विकास नागपुरात दिसतो. असं जरी असलं तरी नागपूरमध्ये मागच्या वर्षी आलेल्या पूर येऊन गेला आणि अर्ध नागपूर पाण्याखाली गेलं होतं, तेव्हा स्थानिक लोकांचा स्थानिक खा खासदाराविषयी रोष देखील पाहायला आपल्याला मिळालेला आहे. आता विकास ठाकरे नेमके कोणते मुद्दे घेऊन गडकरीच्या विरोधात लढतात हे देखील आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यानंतरच काँग्रेसचं भविष्य या मतदारसंघामध्ये ठरेल. दोन हजार चौदामध्ये नितीन गडकरींनी पहिल्यांदा खासदारकीची निवडणूक लढवली आणि त्यानंतर मतदारसंघाचं चित्रच पालटलं. दोन हजार चौदामध्ये पाच लाखाच्या वर मतदान मतं घेऊन गडकरी साहेब निवडून आले होते.
त्यानंतर दोन हजार एकोणीसचा जर विचार केला तर सहा लाखाच्याही वर मतं घेऊन दणदणीत विजय त्यांनी मिळवलेला आहे आणि ही विजयी घोड घोडदौड त्यांना यावर्षी कायम राखायची आहे. म्हणून विदर्भातील व्ही आय पी मतदारसंघामध्ये जबरदस्त काठीची टक्कर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.